गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हुपरी इथल्या जवाहर सहकारी बँकेचे कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेत विलिनीकरण करायला भारतीय रिझर्व्ह बँकेनं मंजुरी दिली आहे, अशी माहिती बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. हे विलिनीकरण दहा मार्च रोजी होणार असून लवकरच बँकेच्या कर्नाटक राज्यामध्ये हारुगेरी आणि अथणी इथं दोन नवीन शाखा सुरू होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी सांगितलं, सात फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्ट रोजी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांच्या नेतृत्वाखाली उदयाला आलेल्या आणि प्रकाश आवाडे यांच्या नूतन संकल्पनांच्या माध्यमातून सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये लोकाभिमुख झालेल्या कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेमध्ये जवाहर सहकारी बँकेचं विलिनीकरण करायला रिझर्व्ह बँकेनं परवानगी दिली आहे. जवाहर बँकेचे विद्यमान संचालक मंडळ, सभासद, ठेवीदार, ग्राहक आणि अधिकारी आणि कर्मचारी यांनी या बँकेचं स्वेच्छेने विलिनीकरण करायला संमती दर्शवली असून ही बाब निश्चितच अभिमानास्पद आहे. जवाहर बँकेच्या एकूण ठेवी एकशे वीस कोटी रुपयांच्या असून अडुसष्ट कोटींची कर्ज वितरित केलेली आहेत. विलिनीकरणामुळे आवाडे जनता बँकेला सहा शाखांसह एकूण दोनशे कोटींचा व्यवसाय मिळणार आहे. विलिनीकरणानंतर आवाडे जनता बँकेच्या महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात एकूण चोपन्न शाखा कार्यरत होणार आहेत. बँकेच्या ठेवीदारांना, सभासदांना आणि ग्राहकांना आवाडे जनता बँकेकडून ठेवी, कर्जाच्या तसंच मोबाईल बँकिंग, इंटरनेट बँकिंग आणि या अनुषंगिक डिजिटल सुविधा सभासद आणि ग्राहकांना दिल्या जात आहेत. या सर्व सुविधा जवाहर बँकेच्या ग्राहकांना दिल्या जाणार आहेत. आवाडे जनता बँकेच्या बासष्ट वर्षांच्या कालावधीतील हे तिसरं विलिनीकरण असून यापूर्वी पुण्यातल्या डेक्कन कोऑपरेटिव्ह बँक आणि कर्नाटक राज्यात शाखा विस्तार करण्यासाठी तत्कालीन नवकल्याण कोऑपरेटिव्ह बँकेचं विलिनीकरण करून घेतलं. याप्रसंगी बँकेचे व्हाईस चेअरमन सी ए संजय कुमार अनिगोळ, व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष सी ए चंद्रकांत चौगुले, सर्व संचालक, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे, जनरल मॅनेजर किरण पाटील, दीपक पाटील आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.